Hi ladies, welcome. या व्हिडिओमध्ये मी डॉक्टर Maithili Savant तुमची फेमिनिन एनर्जी आणि लव्ह कोच तुमचं मनपूर्वक स्वागत करते. Thank you so much for joining. आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे तो म्हणजे डार्क फेमिनिनिटी बद्दलचा आहे. या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर अशा काही आठ टिप्स डार्क फेमिनिनिटीच्या शेअर करणार आहे, ज्याचा वापर करून तुम्ही अत्यंत Magnetically Polarised स्त्री बनू शकता आणि people will love you for that. Okay, you will be more attractive to people जर तुम्ही या टिप्स अंमलात आणल्यात तर. ओके, सो या काही आठ मायक्रो हॅबिट्स आहेत ज्या मी माझ्या व्यक्तिगत जीवनामध्ये वापरते आणि त्याच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. ओके, या व्हिडिओमध्ये प्रथम आपण जाणून घेऊया की डार्क फेमिनिनिटी म्हणजे काय. जर तुम्ही माझे आधीचे व्हिडिओ पाहिले नसतील तर मी हे एक्सप्लेन करते तुम्हाला. आपल्याला नेहमी सांगितलं गेलंय ना की एखादी स्त्री जेव्हा लोकांसाठी अवेलेबल असेल, खूप प्रेमळ, नर्चरिंग, केअरिंग, लव्हिंग वगैरे असेल तर ती आदर्श स्त्री आहे, राईट? असं आपल्याला सांगितलं गेलंय. त्यामुळे प्रत्येक स्त्री याच रेसमध्ये असते की तिला लोकांनी चांगलं म्हणावं, प्रेमळ, आदर्श म्हणावं वगैरे वगैरे. ठीक, पण कशा नाण्याच्या दोन बाजू असतात. त्यामुळे जर आपण सतत असं अग्रीएबल, अवेलेबल राहिलो लोकांसाठी, सतत प्रेमळ, काइंड, नाईस, केअरिंग असं सगळं राहिलो ना, तर काही काळा काळानंतर people take us for granted. I am sure तुम्ही हे अनुभवलेलं आहे. आणि लोकांना असं वाटतं की आपल्याला खुश करते म्हणजे she is under confident, right? So त्याच्यामुळे आपल्यातली ती डार्क जी साईड आहे ना, जी स्वतःचं सत्य बोलते, जी आत्मविश्वासपूर्ण आहे, न घाबरता स्वतःचं सत्य सांगण्याचं धैर्य तिच्याकडे आहे, शिवाय ती अगदी सेन्शुअल, सिडक्टिव्ह, मिस्टीरियस, गूढ अशी जी स्त्री आहे आपल्यातली, ती आपल्यातली डार्क साईड आहे, तीच म्हणजे डार्क फेमिनिटी. ती पण जेव्हा आपण लोकांना दाखवतो त्यावेळेला आपण लोकांना मॅग्नेटिक वाटतो. आपण लोकांना you know जशा नाण्याच्या दोन बाजू असतात, दिवस आहे म्हणून रात्रीचा you know एक रात्रीचं महत्व आहे किंवा रात्र आहे म्हणून दिवसाचं महत्व आहे, तसं आपले ही जी पोलराइज दोन टोकं आहेत ना, जेव्हा ती लोकांना अशी आपण दाखवतो तेव्हा आपण खऱ्या अर्थाने जेन्युइन आणि ऑथेंटिक वाटतो लोकांना. ओके, सो त्यामुळे आपल्याला आपल्या सेल्फ वर्क आपल्याला करणं गरजेचं आहे, स्वतःच्या डार्क फेमिनिटीवरती काम करणं गरजेचं आहे. सो माझ्या व्यक्तिगत आयुष्याबद्दल बोलायचं झालं तर लहानपणापासून मी एकदम लाईट फेमिनिन एनर्जीमध्ये कम्फर्टेबल असलेली स्त्री आहे. म्हणजे खूप जास्त kind, loving, nurturing, accommodative, agreeable, सगळ्यांचं ऐकून घेणारी वगैरे असं माझं नॅचरल एक वागणं असायचं. आणि नंतर माझ्या काळा लक्षात यायला लागलं की हे जर मी सतत प्रत्येक वेळेला दाखवलं तर लोक मला गृहीत धरता आहेत आणि मला हलक्यात घेत आहेत, राईट, किंवा कॉन्फिडेंट मानत नाहीये. त्यावेळेला मी माझ्या शॅडो साईडवरती काम करणं सुरू केलं, माझ्या डार्क फेमिनिटीवरती काम करणं सुरू केलं आणि त्याचे रिझल्ट्स मला मिळायला लागले. People are taking me damn seriously now, right? आणि ते माझ्याकडे येऊन काही बोलण्याच्या आधी दहा वेळा विचार करतील की मैथिलीला मी हे बोलीन का, बोलू शकेन का, right? So people are very very careful talking to me and I love that, right? So त्या स्टेप्स ज्या मी माझ्या आयुष्यात इम्प्लिमेंट केलेल्या आहेत आणि करते आहे त्याच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्या ऑलमोस्ट लाईक मायक्रो हॅबिट्स आहेत ज्या तुम्ही कल्टिवेट केल्या तुमच्या आयुष्यामध्ये, तर तुम्हाला पण तेच रिझल्ट्स मिळणार आहे. ओके, चला तर मग सुरुवात करूया. सो पहिली नंबर वन मायक्रो टिप आहे, मायक्रो हॅबिट आहे, ती म्हणजे स्वतःचा स्वसंवाद सुधारणं. बऱ्याचदा आपण म्हणतो की मी याला नाही म्हणू शकत नाही, मला हे मी हे असं मोठा माणूस, व्यक्ती मोठी आहे किंवा वयाने मोठी आहे, त्यामुळे मी त्यांना हे मला कम्फर्टेबल वाटत नाही, सांगू शकत नाही, असा आपला मनामध्ये सेल्फ टॉक सुरू असतो. आणि त्यामुळे होतं काय, आपण त्या व्यक्तीला आपल्याला नेमकं काय वाटतंय ते सांगतच नाही, आपण खोटं वागतो त्या व्यक्तीशी आणि त्यामुळे त्या व्यक्तीला वाटतं हा हिला चालतंय, चालू देत, आणि आपण स्वतः आतल्या आत त्रास सहन करत राहतो, राईट? ज्या गोष्टी आपल्याला कम्फर्टेबल वाटत नाही, कराव्याशा वाटत नाही, त्या करत राहतो आणि अल्टिमेटली आपल्याला असं वाटतं की जे आयुष्य मला जगायचं नाहीये ते जगत मी राहते, तर काय उपयोग आहे, आणि फ्रस्ट्रेशन येतं. सो हे होऊ नये म्हणून पहिल्यांदा स्वतःचा आत्मसंवाद आपल्याला चेंज करायचा आहे, सेल्फ टॉक चेंज करायचा आहे. त्याकरता स्वतःला सांगायचं आहे, एक अफर्मेशन स्वतःला सांगायचं आहे, मला जे मनापासून वाटतं ते बोलण्याची परमिशन मी स्वतःला देते. I have courage to speak my truth. माझं सत्य लोकांना सांगण्याचं धैर्य माझ्यापाशी आहे आणि ते सांगण्याची परमिशन मी स्वतःला देते. असा स्वतःला सेल्फ टॉक सांगायचं आहे, म्हणजे तुम्हाला ती पॉवर मिळेल की स्वतःला मनापासून काय वाटतं ते लोकांना तुम्हाला सांगता येईल. Okay, so start doing that आणि स्टार्ट इम्प्लिमेंटिंग it. तर ती नंबर वन टिप आहे. त्याच्यानंतर टिप टू म्हणजे जर तुम्ही अशी व्यक्ती आहात की तिला थोड्या थोड्या ह्यांच्यात सॉरी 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 म्हणण्याची सवय आहे, तर please drop that sorry. Okay, sorry मी तुझा खूप वेळ घेते हा, सॉरी मी तुला इंटरप्ट करते, किंवा सॉरी मला उशीर होतोय. स्टॉप. तुम्हाला स्टेटमेंट फॉर्मवर मध्ये लोकांना जे वाटतंय ते सांगणं सुरू करायचंय. म्हणजे सॉरी मला असं करावंसं वाटत नाही, याऐवजी मला करावंसं वाट-, वाटत नाहीये हे, मला थोडा उशीर होईल, मी तुला इंटरप्ट करते, मला हे सांगणं गरजेचं आहे कारण डॅश. सॉरी म्हणण्याची गरज नाहीये. तुम्ही तुम्हाला जे वाटतंय ते बोलताय ना समोरच्या व्यक्तीला. So don't say sorry. You speaking your truth, you speaking your heart out. Do not say sorry. Sorry म्हणण्याची गरज नाही. सो सॉरी म्हणण्याची जर तुम्हाला सवय असेल तर ड्रॉप that आणि जे वाटतं ते न अडखळता स्पष्टपणे समोरच्या व्यक्तीला सांगायचंय, कारण ते तुमचं सत्य आहे. दुसऱ्याचं सत्य वेगळं असू शकतं, that's okay. पण तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही सांगता आहात ना. So say it loud and clear. That is tip number two. त्याच्यानंतर टिप नंबर थ्री म्हणजे dark feminine energy is all about you know at ease, relax अशी ती एनर्जी आहे. शांत अशी ती एनर्जी आहे, आतून शांत असलेली एनर्जी आहे. त्यामुळे आपल्याला आपली जी एनर्जी आहे ओव्हरऑल फिजिडिटी करण्याची तुम्हाला जर सवय असेल की म्हणजे कोणीतरी बोलतं आणि टक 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 पेन वाजवत राहायचं किंवा you know पाय हलवत राहायचं किंवा असं काहीतरी एकदम फिजिडिटी म्हणजे असं केस वगैरे ठीक करणं, अशी जर तुमची काही सवय असेल ना कम्युनिकेट करताना एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या व्यक्तीचं ऐकताना कम्युनिकेशनमध्ये, ड्रॉप that habit आणि स्लो डाऊन, ॲट ईज, शांतपणे समोरच्याचं ऐकण्याची सवय आपल्याला लावायची आहे. शांत बोलण्याची सवय आपल्याला लावायची आहे. शांत चालणं, शांत बसणं, शांत उठणं अशी सवय आपल्याला लावायची आहे. That is alluring, that is seductive and that is charming. Okay, specially जर तुम्ही डेटिंग कॉन्व्हर्सेशन मध्ये डेटिंगमध्ये असाल आणि तुम्ही पहिल्यांदाच एखाद्या मुलाला भेटता आहात आणि जर तुम्ही एकदम स्लो डाऊन केलं स्वतःला, ॲट ईज, रिलॅक्स आहात, तुम्ही जर त्याचं शांत ऐकता आहात, तर जी एनर्जी तुम्ही अशी दाखवत आहात ना ती खूप जास्त कम्फर्टेबल एनर्जी आहे, at ease energy, anxious energy नाहीये आणि त्यामुळे ती एनर्जी त्या समोरच्या व्यक्तीला अट्रॅक्टिव्ह वाटणार आहे. So slow down. आणि याकरता तुम्ही एक करू शकता की दिवसभरामध्ये एक कुठली तरी गोष्ट निवडा. Just pick one thing. Okay, समजा जेवण आहे, जेवताना अगदी शांतपणे जेवा. त्या जेवणामध्ये जे पदार्थ आहेत त्याचे कलर्स बघा, त्याची टेस्ट अनुभवा, how it feels, crunchy आहे, सॉफ्ट आहे, कसं आहे फील, फील घ्या. Be in that present moment and slow down. Okay, हे तुम्ही करा. जर पूर्वी मी स्वतः खूप जास्त फास्ट फास्ट गोष्टी करायचे, बोलायचे फास्ट, चालायचे फास्ट, खायचे फास्ट सगळं, आणि नंतर मला कळलं की it is a sign that I am in a survival mode, I am in my masculine energy, doing energy, सतत हे केल्यावर मला हे करायचं, ते करायचं, ते करायचं अशी. सो ती खूप टायरिंग एनर्जी आहे. सतत प्रोडक्टिव्ह राहायचं, सतत कामात राहायचं. So slow down. जेव्हा मी माझ्या डार्क फेमिनिन एनर्जीवरती काम करायला लागले तेव्हा मला कळलं slowing down is the key to connect with your femininity. त्यामुळे स्लो डाऊन करणं मी सुरू केलं. स्वतःला आदेश द्यायला लागले, it's okay Maithili, relax, slow down. So तुम्ही असे आदेश देऊ शकता आणि स्लो डाऊन करू शकता स्वतःला. ओके, So that reminds me की मी पहिल्या पॉइंटमध्ये सांगितलं ना, सेल्फ टॉक आपला स्वतःचा, तो जेव्हा आपण सुरू करतो ना, तेव्हा डेटिंग कॉन्व्हर्सेशनमध्ये सुद्धा तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. की समजा समोरच्या व्यक्तीने तुम्हाला असा काहीतरी प्रश्न विचारला की तुझा पगार किती किंवा तुझे पास्ट रिलेशनशिप्स किती होते वगैरे वगैरे, आणि तुम्हाला समजा आन्सर द्यायचं नाहीये, तुमच्या मनात सेल्फ टॉक आहे ना, I have I give give myself permission to speak my truth. So तुम्ही स्वतःला स्वतः त्या व्यक्तीला सांगू शकता, मला नाही वाटत आपली एवढी ओळख आहे, सो पहिल्याच भेटीत मला याचं उत्तर नाही द्यायचंय. That's all. तुम्ही ते सांगू शकता समोरच्या व्यक्तीला. ओके, सो हे नक्की लक्षात ठेवा. त्याच्यानंतर चौथी टिप आहे जी खूप पॉवरफुल टिप आहे, आय कॉन्टॅक्ट. कुठल्याही व्यक्तीशी कम्युनिकेट करताना त्या व्यक्तीच्या डोळ्यात डोळे घालून बघणं ही खूप पॉवरफुल गोष्ट आहे आणि स्टार्ट डुईंग that. बऱ्याच जणांना आय कॉन्टॅक्ट करणं जमत नाही, ते खूप जास्त इकडे तिकडे बघतात आणि फिजेट असतात. पण जेव्हा आपण आय कॉन्टॅक्ट करून शांतपणे समोरच्याचं ऐकतो ना, त्यावेळेला it is very very attractive. Okay, just imagine की तुम्ही तुमचं डेटिंग कॉन्व्हर्सेशन चालू आहे, तुम्हाला तो माणूस खूप आवडलेला आहे आणि तुम्ही त्याच्या डोळ्यात डोळे घालून बघताय आणि या असं तुम्ही बोलता आहात त्याच्याशी. How effective it will be, right? So start doing that. किंवा याच्यावरनं मला आठवलं, समजा तुम्हाला असं वाटतंय इंट्युटिव्हली आतून वाटतंय की समोरची व्यक्ती तुमच्याशी काहीतरी खोटं बोलतेय, काहीतरी लपवतेय, त्यावेळेला सुद्धा तुम्ही आय कॉन्टॅक्ट वापरलात तर फार फायद्याचं ठरेल. ज्यावेळेला आपण त्या व्यक्तीकडे रोखून बघतो आणि त्या व्यक्तीचं बोलणं नीट ऐकत असतो ना, ओके, ती व्यक्ती फंबल मारायला लागते जर ती खरंच खोटं बोलत असेल तर, गडबडायला लागते, एक्सेसिव्ह इन्फॉर्मेशन द्यायला लागते आणि it is fun to watch. आणि त्यावेळेला त्या त्या व्यक्तीच्या तोंडून तिचं सत्य बाहेर पडायला लागतं आणि you will get your answers. Okay, so eye contact हा कम्युनिकेशनमध्ये खूप जास्त इम्पॉर्टंट आहे आणि तो इंटेन्स आय कॉन्टॅक्ट जेव्हा आपण करतो, that is a charm of dark femininity. So ही गोष्ट तुम्ही तुमच्या डेटिंगमध्ये वापरू शकता, तुमच्या कम्युनिकेशन्समध्ये वापरू शकता. Yeah, and it is fun to watch how people respond to it. Yeah, so that's that. त्याच्यानंतर पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे एक गोष्ट आपल्याला अवॉइड करायची कम्युनिकेशनमध्ये, ती म्हणजे एक्सेसिव्ह नोडिंग. ही सवय मला होती, मी मान्य करते. समोरची व्यक्ती बोलत असताना हम्म बरोबर, हम्म हम्म हे असं करत राहणं. ओके, ही सवय लाईट फेमिनिन एनर्जीची सवय आहे आणि जी खूप छान आहे की त्यामुळे समोरच्या व्यक्तीला हर्ड आणि सीन असा फील येतो की माझं कोणीतरी ऐकतंय लक्षपूर्वक, मला मला you know somebody is in agreement with what I am saying असं त्या व्यक्तीला वाटतं. पण हे आपण सगळ्या लोकांबरोबर जेव्हा करायला लागतो ना, तेव्हा लोक आपल्याला अंडर कॉन्फिडंट मानतात आणि आपण ज्या ज्या लोकांबरोबर कॉन्व्हर्सेशन करतो आहे ना, तिथे एक हायरार्की सेट होते. म्हणजे दुसरा माणूस सांगणारा आहे आपल्याला आणि आपण श्रोते आहोत, असं ते पिक्चर हायरार्की क्रिएट होते आणि समोरची व्यक्ती आपल्याला अननेसेसरी सल्ले पण द्यायला लागते, त्याच्यामुळे न मागता उगाचच्या उगाच सल्ले द्यायला लागते. सो ते डायनामिक्स आहे ना रिलेशनशिपमधलं, ते बदलायला लागतं. सो त्यामुळे आपल्याला लक्ष ठेवायचं आहे स्वतःच्या मुंडीवरती. <laughs> ओके, आणि ऐकताना ओके, इंटरेस्टिंग, या असे रिस्पॉन्स द्यायचे आहे. जास्त मान न हलवता आपल्याला स्टेबल राहून समोरच्या व्यक्तीचं ऐकायचं आहे. That creates power, that exudes confidence. Yeah, so do that. त्याच्यानंतर सिक्स्थ स्ट्रॅटेजी, ती म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे की अननेसेसरी फिलर वर्ड्सचा वापर करणं, अननेसेसरी हसत राहणं कॉन्व्हर्सेशनमध्ये, हे पण आपल्याला टाळायचं आहे. ही सगळी ना डार्क लाईट फेमिनिन एनर्जीची लक्षणं आहेत जी खूप छान आहेत. पण एखाद्या आवडत्या व्यक्तीबरोबर तुम्ही केलं तर ठीक आहे. म्हणजे तुमचा एक बॉयफ्रेंड आहे आणि तो काही जोक्स मारतो आणि you are laughing, giggling, it's very nice. पण जर हे आपण सतत करत असतो प्रत्येक व्यक्तीबरोबर, तर लोक आपल्याला हलक्यात अर्थातच घेणार आहेत की सतत <laughs> असं करण्याची काही जणांना सवय असते किंवा उगाचच yeah and like and like uh, and by the way and like that, you know, it seems, असं काहीतरी उगाचच filler words like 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 वापरत बसायचे. यामुळे सुद्धा आपण अंडर कॉन्फिडंट वाटतो. त्यामुळे आपल्याला जे बोलायचंय ते स्पष्ट शब्दात, I think this is this way, bus, that's it. Short स्टेटमेंटमध्ये बोललो तर खूप छान आहे. तर unnecessary laughing, unnecessary filler words use करणं हे आपल्याला बंद करायचं आहे. So that exudes confidence. Yeah. त्याच्यानंतर सेव्हन्थ पॉइंट आहे तो म्हणजे स्टॉप ओव्हर शेअरिंग. हा जनरली आपल्याला डेटिंगमध्ये रूल वापरायचा आहे. बऱ्याच स्त्रियांना खूप बोलण्याची सवय असते, त्यामुळे त्या स्वतःबद्दल खूप भरभरून बोलतात. म्हणजे माझ्या कम्युनिटीमध्ये पण अनेक स्त्रिया आहेत ज्या खूप जास्त करिअरमध्ये पुढे गेलेल्या आहेत, खूप छान त्यांच्या करिअरमध्ये अचिव्हमेंट्स त्यांनी केलेले आहेत. आणि डेटिंगमध्ये होतं काय की त्या त्यांच्या अचिव्हमेंट समोरच्या व्यक्तीला सांगत राहतात, मी हे अचीव्ह केलंय, मी ते अचीव्ह केलं, मला हे best employee of the year award मिळालं, मला माझ्या बॉसनी असं केलं, असं सगळं त्यांच्या बॉयफ्रेंड्सना किंवा त्यांच्या डेटवर भेटलेल्या माणसांना स्वतःच्या अचिव्हमेंट्स सांगत राहतात, स्वतःबद्दल बरंच काही सांगत राहतात, स्वतःच्या ट्रॉमाजबद्दल, पास्ट रिलेशनशिप्सबद्दल एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन देत राहतात.
That is not necessary. Unnecessary आहे ती गोष्ट. त्यामुळे हे सेल्फ ब्रॅगिंग करणं, स्वतःबद्दल अत्यंत गोष्टींची डिटेलमध्ये माहिती देत राहणं समोरच्या व्यक्तीला, हे आपल्याला टाळायचं आहे. You lose charm and mystery around you by doing this. त्यामुळे हे आपल्याला कम्प्लिटली टाळायचं आहे. समोरच्या व्यक्तीचं शांत ऐकून घ्यायचं आहे आणि स्वतःबद्दल कमी बोलायचं आहे. म्हणजे it is almost like तुम्हाला ती व्यक्ती खूप जास्त ब्रॅग करून गेली स्वतःबद्दल आणि नंतर ते जाऊन जेव्हा सोशल मीडियावरती तुमच्याबद्दल वाचतील, ऐकतील, बोल म्हणजे लोकांकडून ऐकतील, तेव्हा त्यांना कळेल की ओके, हिच्याशी मी बोललो आणि she is such a powerful lady आणि ती किती छान या पद्धतीने स्वतःला प्रेझेंट करते सोशल मीडियावरती किंवा छान लेख लिहिते, blah blah blah, whatever. Let them find out about you instead of you talking about you. Okay, so that creates charm, that creates mystery, and that is a power of dark femininity. So do that. Okay, oversharing आपल्याला स्टॉप करायचं. त्याच्यानंतर एथ एट्थ पॉइंट आहे तो म्हणजे तुम्हाला तुमची तुमचा जो सायलन्स आहे कम्युनिकेशन मधला सायलन्स, तो कधी कसा कुठे वापरायचा याचं नॉलेज, याचा इंटेलिजन्स असणं गरजेचं आहे. स्त्रीने सायलेंट राहणं म्हणजे मी असं म्हणत नाही की तिला काही म्हणजे लोक तिच्यावरती बंधनं टाकतात म्हणून ती बोलू शकत नाही, तिचा व्हॉइस गेलाय म्हणून ती बोलत नाहीये, असा सायलेन्स नाही. तर ती इलेक्टिव्हली चूज करते की मला याच्यावर रिस्पॉन्ड करायचं नाही, मला याच्यावर बोलायचंच नाही आता आणि मला आता बॅक ऑफ करायचं आहे. हे जेव्हा ती करते ना, that is most magnetic quality. For example, समजा let's say तुमचा बॉयफ्रेंड आहे आणि तो तुमच्या पोस्टला लाईक वगैरे करत नाही आणि कुठल्या तरी दुसऱ्या लेडीच्या पोस्टना लाईक करतोय, तिच्या पोस्ट शेअर करतोय, तिथे कमेंट करतोय तिच्या पोस्टवरती आणि तुम्हाला ते आवडत नाही. ओके, ही सिच्युएशन आहे आणि या सिच्युएशनमध्ये तुम्ही त्या तुमच्या बॉयफ्रेंडला सांगितलं की हे असं असं होतं की तेव्हा मला अजिबात आवडत नाही अँड I get hurt, हे सगळं तुम्ही बरेचदा सांगितलं, त्याला एक्सप्लेन केलं आणि still he is doing the same. Okay, still he is doing the same. That time तुम्हाला मेसेज घ्यायचा आहे की त्याला त्याच्याकडे काहीतरी रिझन्स आहेत ते करण्यासाठी, ते तुम्हाला माहिती नाही आहेत. He is an adult, that person is adult, त्यांच्यामध्ये ते चालू आहे. तुम्ही त्यांना एक्सप्लेन करून करून तुम्हाला काय होतंय तरी ते त्याच्यावर ऍक्शन घेत नाहीत. That means you are just losing your words आणि तुमची एनर्जी तुम्ही उगाचच वेस्ट करता त्या व्यक्ती व्यक्तीच्या मागे. सो अशा सिच्युएशनमध्ये back off, lean back, silence, okay, no reaction, no explanation, no contact, nothing, just back off. आणि हा जो सायलन्स तुम्ही वापरता ना, कम्प्लिटली शटडाऊन करता आणि त्या व्यक्तीपासून स्वतःला दूर करता. That is power. Okay, that shows you respect your yourself. तो आत्मसन्मान आहे आणि त्या आत्मसन्मानासाठी ते जेव्हा तुम्ही दूर होता, that is powerful. आणि समोरच्या व्यक्तीला तो मेसेज बरोबर कळतो आणि you you can protect yourself, right?
सो अशा पद्धतीने सायलेन्स आपल्याला वापरता येणं गरजेचं आहे आणि त्याकरता आपल्याला स्वतःमध्ये ती ब्लॅक कॅट एनर्जी इव्होक करायची आहे, आणायची आहे. स्वतःच्या कॉन्फिडन्सवरती, आत्मविश्वासावरती काम करायचं आहे. म्हणजे ब्लॅक कॅट एनर्जी हा शब्द मी वापरला इथे, तर तो मी एक्सप्लेन करू इच्छिते. कॅट्स कशा असतात ना, खूप जास्त मिस्टिरियस असते ब्लॅक कॅट. ती इनडिफरंट असते वर्ल्डपासून. ती स्वतःच खूप सिक्युअर्ड असते. ती माणसांचं अटेन्शन मिळवायला खूप जास्त हाजी हाजी करत नाही, जसं कुत्रे शेपूट हलवून माणसांचं अटेन्शन मिळवतात. She is unbothered, right? Independent, graceful. तिचं कॅट वॉक पण इतका क्यूट असतं, राईट? आणि आपण माणसं तिच्यामागे मागे जातो की ओ माऊ किती क्यूट आहे, तो सॉफ्टनेस, फ्लफीनेस आपल्याला खूप आवडतो. सो ही जी पॉवर आहे ना ब्लॅक कॅटची, ती आपल्याला स्वतःमध्ये इम्बाईब करायची. आणि ज्यावेळेला तुम्ही ती black cat energy, dark femininity स्वतःमध्ये इम्बाईब करता, त्यावेळेला you become magnetically polarised. म्हणजे तुम्ही कधी अग्रिएबल, काइंड, नाईस, केअरिंग अशा पण आहात, पण ज्यावेळेला आत्मसन्मानाची वेळ येईल, जेव्हा तुम्हाला असं वाटेल की नाही, इथे मला respect is not served, you'll become very dark. So अशी जी बॅलन्स करतो ना आपण, हे दोन पोल्स दाखवतो समोरच्या व्यक्तीला, त्यावेळेला that is very attractive and magnetically polarized. So इथे मला ॲडम्स फॅमिली ही जर तुम्ही मूवी बघितली असेल किंवा कार्टून सिरीज बघितली असेल, त्याच्यामध्ये जी मॉर्टिशिया असते आणि मॉर्टिशियाचा नवरा गोमेज, गोमेज ॲडम्स, मॉर्टिशिया ॲडम्स आणि Gomez Addams. So Gomez Addams is you know मॉर्टिशियाला किती छान ट्रीट करत असतो, right, like a queen. So मॉर्टिशियाची G energy आहे ना त्याच्यातली, ती ती ब्लॅक कॅट एनर्जी आहे. She dress like a black cat and walk like a black black cat. Mysterious अशी ती लेडी आहे. So be that woman who is absolutely confident in her own skin आणि तिला माहिती ती का जे बोलते ते का बोलते, जे करते ती का करते आणि तिचा स्वतःवरती विश्वास आहे, राईट? सो मी तुम्हाला सांगते, लोक आपल्याला फसवणार नाहीत याची गॅरंटी आपण नाही देऊ शकत. परंतु जेव्हा आपला आपल्यावरती विश्वास असतो ना, तेव्हा आपल्याला वाटतं की लोक काही वागले तरी मी स्वतःला सम समजावू शकते, मला सांभाळू शकते, वाटलं तर लोकांशिवाय सुद्धा पण मी जगू शकते. So that is the confidence, okay? So cultivate that confidence in you, my girl. आणि जर हा कॉन्फिडन्स तुम्हाला तुमच्यामध्ये कल्टिवेट करायचा असेल तर त्याकरता सेल्फ वर्क करणं अत्यंत गरजेचं आहे, ऑफकोर्स. सो जर त्याच्यामध्ये तुम्हाला इंटरेस्ट असेल तर please do join my community. त्याकरता मला कमेंटमध्ये सांगा किंवा तुम्ही माझ्या व्हॉट्सअप क्रमांकावरती मला मेसेज करू शकता. फेमिनिन एनर्जी असा मेसेज करा, then आपण कनेक्ट करून आपण मी तुम्हाला गाईड करेन त्या संदर्भात. Okay, so thank you so much for watching this video आणि sharing your time and energy. I really appreciate it. So आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया लवकरच. तोपर्यंत take care, God bless you, lots of love to you, bye.